कलमठ येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या स्मृतिदिन कार्यक्रमाला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख तसेच शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर आणि विधानसभा प्रमुख सतीश सावंत उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना संदेश पारकर म्हणाले, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रातील जनतेला स्वाभिमानाने जगण्याचा हक्क दिला. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी दिलेला त्यांचा लढा आजही प्रेरणादायी आहे. असे बलाढ्य नेतृत्व पुन्हा महाराष्ट्रात होणे कठीण आहे. ते पुढे म्हणाले की बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन महाराष्ट्र व हिंदू समाज एकजूट राहील आणि त्यांच्या विचारधारेवर चालत राहील. उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच बाळासाहेबांच्या तत्त्वज्ञानाचे खरे वारसदार असून जनता त्यांच्या पाठीशी उभी असल्याचा विश्वासही पारकर यांनी व्यक्त केला.
हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिन आहे. सर्वात प्रथम मी त्यांना या ठिकाणी अभिवादन करतो. सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आदरांजली वाहण्याकरता. खरं तर या देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेला ताठ स्वाभिमानानं जगण्याचा जो अधिकार दिला, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ज्या बाळासाहेब ठाकरेंनी या महाराष्ट्रामध्ये एक लढा निर्माण केला आणि तो लढा नुसता लढा नसून तो यशस्वी लढा होता आणि म्हणून त्यांना या महाराष्ट्रातली जनता हिंदू हृदय सम्राट म्हणून त्यांच्याकडे त्या ठिकाणी पाहते. आणि म्हणून अशा प्रकारचं एक जे बलाढ्य नेतृत्व जे महाराष्ट्राला लाभलं, अशा प्रकारचं नेतृत्व भविष्यामध्ये होणे नाही इतकी त्यांची उत्तुंग अशी त्या ठिकाणी त्यांचं व्यक्तिमत्व होतं. पुन्हा एकदा या स्मृतिदिनाच्या निमित्तानं सगळ्या शिवसैनिकांना, या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला नक्कीच त्यांच्या या स्मृतिदिनानिमित्त एक प्रेरणा, एक त्या ठिकाणी एक उत्साह आणि ऊर्जा त्यांना त्या ठिकाणी मिळेल आणि त्यांच्या त्या विचारावर या पुढच्या काळामध्ये संपूर्ण हिंदू असतील या देशातील, या देशात, या राज्यातील मराठी माणूस असेल, हा त्या ठिकाणी एकजूट दाखवेल आणि त्या विचाराबरोबर त्या ठिकाणी राहील. खरं तर या विचारांचं नेतृत्व या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे या ठिकाणी करतायत आणि महाराष्ट्रातली जनता सुद्धा त्या ताकदीनं त्यांना त्या ठिकाणी साथ घालते आणि म्हणून त्यांची विचारधारा पुढे घेऊन जाण्याचं काम अशाच प्रकारच्या स्मृतिदिन साजरे करून शिवसैनिकांना ऊर्जा निर्माण करण्याचं काम, त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण करण्याचं काम या स्मृतिदिनाच्या निमित्तानं होतोय. पुन्हा एकदा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना या स्मृतिदिनानिमित्त आदरांजली वाहतो, त्यांना अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमात उपतालुका प्रमुख जितू कांबळी, तालुका प्रमुख प्रथमेश सावंत, तालुका संघटक राजू राठोड, माजी सरपंच धनश्री मेस्त्री, जगन्नाथ आजगावकर, CR Chavan, Sikandar Mestri, ग्रामपंचायत सदस्य हेलन कांबळे, अनंत कदम, प्रवीण कोलगावकर, आशिष कांबळे, राजू राठोड यांच्यासह अनेक पदाधिकारी व शिवसैनिकांसह राजू राठोड मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.